मंडळी, बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय परिस्थिती बिघडल्याचं आता नव्याने सांगायला नको. गुन्हेगारीच्या घटनांनी कायमचं चर्चेत राहणारं बीड आता परळीतील एका घटनेनं पुन्हा हादरलंय. आता तर गुरुकुलात वारकरी शिक्षण घेणाऱ्या लहान लहान विद्यार्थ्यांना टार्गेट करण्यात आलंय. दोन हल्लेखोर तरुणांनी गुरुकुलात घुसून अगोदर 11 विद्यार्थ्यांना बेल्ट व बांबूने जबर मारहाण केली. काही वेळाने हल्लेखोर पुन्हा गुरुकुलात घुसले आणि त्यांनी गुरुकुल चालक अर्जुन महाराज शिंदे यांच्या वडिलांवर जीवघेणा हल्ला केला. आता या सर्व गंभीर जखमींवर परळी येथील शासकीय रुग्णालयात उपचार चालू असल्याची माहिती मिळतीये. दरम्यान या घटनेतील दोन्ही आरोपी परळीत मोकाट फिरत असून त्यांना अद्यापही अटक न झाल्याची धक्कादायक माहिती गुरुकुल चालकांनी दिली आहे. एकूणच हा संपूर्ण घटनाक्रम कसा घडला, हल्ल्यामागचं कारण काय, FIR मध्ये नक्की काय म्हटलंय तेच या व्हिडिओमधून आपण पाहूयात. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. Parli शहरातील सिद्धेश्वर नगर भागात श्री नर्मदेश्वर गुरुकुल ही वारकरी शिक्षण संस्था आहे. 30 वर्षीय ह.भ.प. अर्जुन बालासाहेब शिंदे हे मागील 3 वर्षांपासून ही संस्था चालवतात. सध्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 42 एवढी आहे. हे सर्व विद्यार्थी भजन, कीर्तन, मृदंगाचे शिक्षण घेऊन सोबतच कृष्णानगर व गणेश पार रोडवरील शाळेत औपचारिक शिक्षणही घेतात. शुक्रवारी 10 ऑक्टोबरला सकाळी 11:30च्या दरम्यान काही मुलं कृष्णानगर येथील शाळेतून गुरुकुलात जात होती, तेव्हा त्यांना वाटेत दोन तरुणांनी अडवलं आणि तुमचे परीक्षेचे पेपर बघू द्या असं म्हणत धमकावलं. पण तरीही विद्यार्थ्यांनी त्यांना परीक्षेचे पेपर दिले नाहीत. याचाच राग मनात धरून ते दोन्ही हल्लेखोर तरुण काही वेळाने थेट गुरुकुलात घुसले आणि विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली. त्यात 11 विद्यार्थ्यांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला चांगलाच मार लागला. घटनेदरम्यान संस्था चालक अर्जुन महाराज शिंदे हे गुरुकुलात नव्हते. ते सकाळी 11:45च्या दरम्यान लोणी येथील त्यांच्या गोशाळेला भेट देण्यासाठी गेले होते. गुरुकुलात घडत असलेल्या प्रकाराची माहिती त्यांना त्यांच्या भाऊजाई मार्फत फोनवर कळली. त्यानंतर ते तात्काळ लोणीहून परळीला निघाले. दुपारी 12:30 वाजता अर्जुन महाराज शिंदे गुरुकुलात पोहोचल्यानंतर त्यांना माहिती मिळाली की परळी शहरातीलच दिनेश रावसाहेब माने आणि बाळू बाबूराव एकलीवाळे या दोन हल्लेखोरांनी हा सगळा प्रकार केला. दरम्यान जखमी विद्यार्थ्यांना परळीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि अर्जुन महाराज शिंदे हे काही विद्यार्थ्यांना घेऊन थेट पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले. तेव्हा महाराजांना गुरुकुलातून त्यांच्या भाऊजाईचा फोन आला. त्यांनी सांगितलं की हल्लेखोर तरुण पुन्हा गुरुकुलात येऊन शिवीगाळ करत आहेत. त्यावेळी लागलीच महाराजांचा भाऊ सुदाम शिंदे हा गुरुकुलाकडे निघाला. अर्जुन महाराज देखील पोलिसांना सोबत घेऊन गुरुकुलाच्या दिशेने निघाले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. महाराजांचा भाऊ त्यांच्या वडिलांना म्हणजेच बाळासाहेब शिंदे यांना धरून उभा होता. बाळासाहेब शिंदे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता.
त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागलं. वडिलांनी सांगितलं की दिनेश माने याने फरशीचा तुकडा हातात घेऊन डोक्याला मारला, तर बाळू एकलीवाळे याने शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर महाराजांच्या वडिलांना देखील परळी येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं. या संदर्भात शुक्रवारी रात्री अर्जुन महाराज शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार परळी शहरातील संभाजीनगर पोलीस ठाण्यात FIR नोंदवण्यात आलंय. त्यानुसार दोन्ही आरोपींवर BNS 2023 कायद्याच्या कलम 115(2), कलम 110(1), कलम 3(5) आणि कलम 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील एक आरोपी बाळू एकलीवाळे हा गुरुकुल परिसरातच सिद्धेश्वर नगरात राहतो. विद्यार्थ्यांनी त्यांच्या परीक्षेचे पेपर न दिल्यामुळेच हल्लेखोरांनी हा प्रकार केला की गुरुकुल किंवा महाराजांशी काही वैयक्तिक वाद होता आणि त्यातून हे सगळं घडलं. याबद्दल जेव्हा अर्जुन महाराज शिंदे यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की गेल्या 3 वर्षापासून आम्ही गुरुकुल चालवत असून आमचा हल्लेखोरांशी कोणताही वैयक्तिक वाद नाही. तरी देखील हल्लेखोर युवकांनी गुरुकुलामध्ये घुसून विद्यार्थी व माझ्या वडिलांवर जीवघेणा हल्ला केला. दरम्यान दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची असल्याचंही सांगण्यात येतंय. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन 18 तास उलटून गेलेत, मात्र अजून तरी ते परळीतच मोकाट फिरत असल्याचं अर्जुन महाराज शिंदे म्हणालेत. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी यासाठी शनिवारी दुपारी नर्मदेश्वर वारकरी संस्था ते पोलीस स्टेशन असा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय, ज्या मोर्चात परळीतील नागरिक व वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत. दरम्यान क्षुल्लक कारणामुळे वारकरी संस्थेतील 11 निष्पाप विद्यार्थ्यांना मारहाण करून रक्तपात घडवल्यामुळे या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. या निमित्ताने बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा पुन्हा एकदा बुरखा फाटलाय एवढं नक्की. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.